पर्यंत कुणाला हा वेगळा माणूस आहे असं वाटतच नाही. बरं, टीका करायलाही काही स्कोप नाही. काही काय टीका करणार आमच्या उमेदवारांच्या? आता टीका काय, तर उमेदवार या ठिकाणी निवडून येणार नाही म्हणून प्रतीक पाटील उभे राहिले नाही. प्रतीक पाटलांना आत्ताच त्यांचं लग्न झालेलं आहे, वर्ष दीड वर्षापूर्वी, आणि आणि लगेच निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापेक्षा जरा सगळ्यांची ओळखी पाळखी झाल्या पाहिजेत, लोकांना ओळखलं पाहिजे. असं वर्ण एकदम येऊन निवडणुकीला उभं राहण्यापेक्षा सामान्य माणसांची हळूहळू नाळ जुळली पाहिजे. आणि म्हणून त्यांनीच स्वतः मला सांगितलं की सगळ्यांशी ओळख पाळख करतो, सत्यजित आबांच्या प्रचारासाठी उरलेल्या 4 तालुक्यात फिरतो, मग बघू भविष्यात काय असेल तर, घाई आपल्याला काय नाही आहे, वय आपल्या बाजूने आहे. त्यामुळं मला आता आमचे आवळे साहेब सांगत होते, माजी आमदार, की विरोधक काय सांगतायत की ही सीट निवडून येणार नाही म्हणून उमेदवारी दिली नाही. तसं नाही आहे, आम्ही लय पुढचा विचार करणारी लोक आहोत. <laughs> उद्याच्या एका निवडणुकीपुरता विचार करायचा नसतो राजकारणात. आणि म्हणून यावेळी सत्यजित आबा, आणि मला खात्री आहे ते पुढच्या वेळी देखील उत्तम काम करून तुमच्या समोर येतील. एका चांगल्या माणसाला उमेदवारी जर मिळाली तर वाळवे तालुका कधीही त्यातनं मागे राहणार नाही. माणसं समजण्याचं तंत्र आमच्या भागात फार चांगलं आहे आणि सत्यजित आबांच्या मागं आम्ही सगळे ताटपणानं उभा राहू.